मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही आमची भूमिका आहेच. ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये लोकशाही आघाडीचं सरकार होतं, मी त्या सरकारमध्ये मंत्री होतो, त्यावेळेला सुद्धा आम्ही आरक्षण दिलं, परंतु ते उच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने आरक्षण दिलं, ते उच्च न्यायालयामध्ये टिकलं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. ते टिकलं, ते खारिज करत असताना मागासवर्ग आयोगाची जी शिफारस होती ती पूर्णपणाने रद्दबातल माननीय सर्वोच्च न्यायालयाने ठरवली आणि त्यांच्या निकालपत्रामध्ये काही विशिष्ट बाबी त्यांनी नमूद केल्या होत्या. यावेळेला मात्र महायुतीच्या सरकारने, एकनाथरावांच्या नेतृत्वात, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, या सरकारने कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण द्यायचं असं पहिल्यापासून ठरवलं होतं. त्याच्यामुळे विलंब झाला. पण विलंब होत असताना मागासवर्ग आयोगही नेमला गेला. मागासवर्ग आयोगाने महाराष्ट्रातून सगळी माहिती संकलित केली. आता कायद्याच्या कसोटीवरती ते आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे. हे आरक्षण 100% टिकेल असा मला विश्वास आहे. आता एक भाग दुसरा आहे की जरांगेजी काय म्हणतात वगैरे वगैरे. मराठा समाजाला आज आरक्षण जे दिले ते 10% दिले, शैक्षणिक आणि सामाजिक दिले. आता दुसरी जी मागणी आहे की ओबीसी म्हणून ओबीसी मधलं आरक्षण दिलं जावं. पहिल्यापासून सरकारने स्पष्ट केलेलं होतं, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा, की आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि ते आमच्या सर्वांचं मत आहे. नव्हे तर ज्या वेळेला सर्वपक्षीय बैठक झाली त्या बैठकीमध्ये सुद्धा एकमताने निर्णय झाला की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. माझी आपल्या मार्फत जरांगेंना विनंती आहे की सरकारने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत केलं जावं आणि शेवटी कोणाही घटकातलं आरक्षण दिल्याने त्याचा सुद्धा एक अभ्यास केला जावा. उद्या ओबीसी मधनं आरक्षण दिलं तर ओबीसीचं आरक्षण 27% आहे, त्यातनं दिल्या गेल्याने ती टक्केवारी वाढणार नाही, त्यामुळे त्याच्याने किती फायदा होईल आणि 10% स्वतंत्र दिलं गेलेलं आहे त्याच्याने किती फायदा होईल. सरकारला तर 100% वाटतं, आम्हालाही वाटतं की त्याच्याने अधिक फायदा आहे. त्यामुळे त्या नवीन घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करावं अशी आमची विनंती आहे.
आणि
आतापर्यंत सकल मराठा समाजाने लाखोंच्या संख्येने राज्यभरामध्ये खूप मोठे मोर्चे काढले, ते अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये झाले. त्याच्यातून, त्या संबंध मोर्चातून आणि वेगवेगळ्या मराठा समाजाच्या ज्या संघटना आहेत या सर्वांनी मिळून मराठा समाजासाठी वेगळंच आरक्षण नेहमीच मागितलेलं आहे. जरांगे साहेबांचं आरक्षणाच्या बाबतीमध्ये आताचं जे मत आहे किंवा सुरुवातीला त्यांनी जे मांडलं ते मला असं वाटतं की निजामाच्या कालावधीमध्ये असलेल्या नोंदी वगैरे वगैरे त्या बाबतीमध्ये त्या संदर्भात सरकारने पावलं त्या ठिकाणी उचललेली आहेत. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता दिलेल्या आरक्षणाचा लाभ किती आहे त्याचा कुणीतरी व्यवस्थित अभ्यास प्रत्येकाने केले तर सरकारने सुद्धा केलेला आहे. हा एक अतिशय आनंदाचा क्षण गेल्या अनेक वर्षाच्या आंदोलनाचा असं मी मानतो.